गोल्डन गाईज म्हणले की अर्थात देश आणि विदेशामध्ये सर्वात जास्त मशहूर आणि प्रसिद्ध असलेले हे जे बंधू आहेत, या बंधूंनी आज फिल्म इंडस्ट्री म्हणा किंवा देशमध्ये आणि विदेशामध्ये त्यांचं जे नाव उज्ज्वल केले ते आहे त्यांच्या सोन्या, जे ते सोनं परिधान करतात. करोडोंचे सोनं हे ते परिधान करत असल्यामुळे अनेकांचं लक्ष त्यांच्यावर असतं. बॉलिवूड असो, टॉलिवूड असो किंवा अन्य कुठे असो, जे ते कुठेही जे जातात त्यावेळेस त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी अनेक जणी आतुर असतात. अनेक सेलिब्रिटी देखील त्यांचे मित्र आहेत, ज्यामध्ये सलमान खान असो, विवेक ओबरॉय असो किंवा अन्य कोणते असो. हे असे सनी वाघचौरे यांनी आज उल्हासनगरमध्ये आले होते. त्या उल्हासनगर शहरामध्ये आल्यानंतर त्यांनी उल्हासनगरबद्दल तर बोललेच, परंतु त्याआधी ते खाटूश्यामजी या कार्यक्रमासाठी सेंचुरी रेयान इथे गेले होते. खाटूश्याम आणि उल्हासनगरमधील जे काही अनेक व्यापारी आहेत त्यांचा देखील जवळचा संबंध आहे. असेच उल्हासनगरमधील ठाणे जिल्ह्यातील रिपाईचे उपाध्यक्ष नंद वाधवा यांच्या कार्यालयात भेट दिली असता सनी वाघचौरे यांनी सांगितली कशा प्रकारे उल्हासनगर शहरातील लोक ही प्रेमळ आहेत आणि आदरातिथ्य करण्यासाठी ती कुठल्याही प्रकारची कमी करू देत नाहीत. अशातच त्यांनी सांगितले की येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर शहरामध्ये ते एक लॉन्च करणार आहेत, ज्वेलरी लॉन्च करणार आहेत 1 ग्रामची, आणि त्याच्याचसाठी त्यांनी उल्हासनगरमध्ये दौरा केला होता. येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर येथील मिलन कार्यालय, जे नंद वाधवा यांचं कार्यालय होतं, तिथेच आता ते शॉप उघडणार आहेत, त्याची पाहणी करण्यासाठी ते आले होते. आणि येणाऱ्या काळात लवकरच 1 ग्राम सोनं हे आता जनतेला भेटणार आहे, विकत घेऊ शकतात, कारण की सोनं महाग असल्यामुळे लवकर कुणाला घेता येत नाही, परंतु 1 ग्रामचं सोनं देखील आता लोक, नागरिक हे विकत घेऊ शकतात आणि अशासाठी त्यांचा हा दौरा होता. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
मध्ये आला वाधवा यांच्या.
खूप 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 पहिले तर धन्यवाद. आमचे वडीलच आहे, आमचं भरभरून प्रेम भेटलाच उल्हासनगरमधनं. म्हणजे गोल्डन गाईज फुल खुश झाले, म्हणजे एकदम फॅमिलीसारखं ट्रीट केलं, मला एक मुलासारखा दर्जा दिला. आल्याच्या नंतर त्यांनी जो सत्कार केला, मानपान त्यांनी जो केला, खूप म्हणजे असं ब्लेसिंग फील झालं. जे स्वतःचे आई वडील करतात तसंच त्यांचे ब्लेसिंग्स होते माझ्यासाठी. जेव्हा आम्ही गोल्डन गाईज जातो, तुम्ही बघितलेच असाल, आम्ही दिल्ली, पंजाब, हरियाणा त्या साईडला आमचे इव्हेंट्स खूप जास्त असतात, शूट असतात. जेव्हा पण आम्ही जातो तर हॉटेल, राहणं, खाणं, एअरपोर्टवरती गाडी आणि स्वतः एवढं टाइम मला जास्त देतात, तर एवढं बरं वाटतं आम्हाला. त्याच्यानंतर एक आपला माणूस तिथं आहे, सगळ्यात मोठी गोष्ट ती आहे की तिथं गेल्याच्या नंतर जे ट्रीट आम्हाला करतात ते.
तर ते खूप ब्लेसफुल असते. जसं आम्ही खाटूश्यामला दोघं पण आणि आमचे कनेक्शन खाटूश्याममुळे आहेत, का की ते पण खूप खाटूश्याम भगवानाला मानतात आणि मी पण खूप मानतो.
कसं वाटतं तुम्हाला?
पहले तो फुल तांडव एकदम उल्हासनगर की public, golden guys first time आले उल्हासनगर में, येड़ भगा डालने का है. और वाधवा फैमिली ने इतना प्यार दिया है, पापा ने इतना मतलब ब्लेस्ड मेरे को फील हो रहा है कि वाधवा फैमिली की वजह से आज उल्हासनगर आने का मौका मिल ही गया. बहुत लोग मेरे को इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, यूट्यूब पर मैसेजेस जो करते हैं, तो उनको यही है कि मेरा एक घर पुणे में है और दूसरा घर मेरा अभी उल्हासनगर में है. वाधवा फैमिली ये मेरी फैमिली है, मेरे ये पापा है, ये मेरा चाचू है. फुल जैसा गोल्डन गाइस को प्यार करते हैं वैसे इन दोनों को भी प्यार करने का है और तांडव मचाने का है.
येणाऱ्या काळामध्ये अनेक ठिकाणी असे ज्वेलरीचे शॉप उघडण्यात येणार असल्यामुळे उल्हासनगरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील याबद्दल चर्चेचा विषय झालेला आहे.